जळगाव जिल्ह्यातील सहाशे पन्नास परमिट रूम बियर बार बंद असल्याचे पाहायला मिळत असून बियर बारच्या परवाना नूतनीकरणासाठी शुल्कामध्ये पंधरा टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. मद्यावर दहा टक्के कर वाढविला आहे. या विरोधात हे आंदोलन करण्यात आले असून आज वीस मार्च रोजी दुपारच्या सुमारास जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांसाठी निवेदन जळगाव जिल्हा परमिट रूम बियर बार चालकांनी दिले आहे. या मद्यावर आकारला जाणारा व्हॅट टॅक्स हा पाच टक्के एवढा करावा, परवाना नूतनीकरणासाठी लागणारी फी सुद्धा कमी करावी अशी मागणी परमिट रूम बियर बार चालकांच्या वतीने करण्यात आली आहे.
जळगाव जिल्ह्यामध्ये.
जळगाव जिल्हा परमिट रूम असोसिएशन आज एक दिवसीय बंद आज पुकारलेला आहे. त्याच्यामागे महत्त्वाचं कारण वाढीव वार्षिक फी पंधरा टक्के आणि दहा टक्के जो आम्हाला व्हॅट लावलेला आहे दोन हजार तेवीस साली, तो दहा टक्केचा पाच टक्के झाला पाहिजे. आणि जो वाढीव टॅक्स जो आहे, शासनाला एक विनंती की तो पहिल्या स्तरावरती म्हणजे उत्पादन जिथं म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग होतं तिथं जर समजा त्यांनी तो व्हॅट टॅक्स जो आम्हाला वाढवून दिला तिकडे जर त्यांनी मर्ज केला तर शासनाला याच्यामध्ये भरपूर नफा होईल. त्यामुळे तो दहा टक्के टॅक्स जो आहे तो त्यांनी पाच टक्के करावा, ही आग्रहाची आमच्या जळगाव जिल्हा परमिट रूम सहाशे पन्नास परमिट रूम आज बंद आहे, या विरोधात दहा टक्के टॅक्स तो पाच टक्के करण्यात यावा आणि वाढीव वार्षिक फी जी आहे ती पंधरा टक्के वा वाढून आलेली आहे ती कमी करण्यात यावी, ही आग्रहाची विनंती.
दादा, आज कुठल्या म्हणजे वाईन शॉपच बंद आहे का तुमचं परमिट बार बंद आहे, काय म्हणजे याच्यात फरक काय आहे?
शासनाने दारूची जी प्रणाली आहे त्यात wine shop, country liquor, beer shop यांना व्हॅट टॅक्स क लावलेला नाही. फक्त परमिट रूमला फक्त त्यांनी व्हॅट टॅक्स हा लावलेला आहे. ही एकाच प्रणालीचे आम्ही पण लोक आहेत, आम्हाला तो टॅक्स भरायला परवडत नाही, म्हणून शासनाला आमची कळकळीची विनंती की त्यांनी दहा टक्के जो टॅक्स आहे तो पाच टक्के करण्यात यावा.
आपलं नाव आणि पद?
माझं नाव ललित पाटील, अध्यक्ष जळगाव जिल्हा retail wine association permit room, Jalgaon.
आंदोलन याचा परिणाम कसा पडू शकतो?
आज जळगाव जिल्ह्यातील सहाशे परमिट रूम बंद आहेत. याचा शासनाच्या महसुलावरती तीन कोटीच्या पुढे परिणाम होऊ शकतो आणि आज लोकांचा रोजही रोजगारही बुडू शकतो. याचा खूप मोठा परिणाम हा ह्या व्यवसायावरती वर शासनाला होणार आहे.
दादा,
बुडू शकतो म्हणजे?
आ- बंद पुकारला आहे म्हणून.
म्हणजे वेटर वगैरे.
हा.
वेटर तर बेरोजगार असताना रोजी मिळणार नाही आज.
सेल कम होगा, दारू कम बेचेंगे.
आज सहाशे पन्नास परमिट रूममध्ये तर भाजी supplier affected, non veg supplier affected, liquor supply affected, सगळेच इफेक्टेड होतात त्याच्यामध्ये.
बरं, हे बंदचा शासनाने दखल नाही घेतली तर पुढचं पाऊल काय असेल?
आज बंद जो महारा महाराष्ट्रातसुद्धा कुठे कुठे भरपूर ठिकाणी आंदोलन चालू आहेत. आपल्या जळगावसुद्धा कळकळीत सहाशे पन्नास परमिट रूम बंद आहेत. शासनाने जर यानंतर दखल नाही केलं तर आम्ही चाव्या जमा करू आमच्या हॉटेलच्या.